मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विनायक चतुर्थी. सर्वांना विनायक चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा सर्वांच्या इच्छा कामना पूर्ण करू अशी मी गणपती बाप्पाला प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज सोमवार पण, सोमवारच्या पण तुम्हाला भगवान शिवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर गणपतीच्या जे मुलं अभ्यासात हुशार नसणार या अभ्यासात त्यांचं मन लागत नसणार, तर एक ग्लास पाणी घ्या आणि मी 21 नावं जे बोलत आहे ते तुम्ही श्रवण करा. 2 अगरबत्ती लावून घ्या देवघरात, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, एक पाण्याचा ग्लास ठेवून घ्या. आता एक्झाम येत आहेत मुलांच्या, पेपर खूप कठीण वाटतो केव्हा केव्हा, तर 21 नावांचं हे श्रवण पठण करून तुम्ही ते पाणी मुलांना प्यायला द्या. 11वा अध्याय पण आपण याच व्हिडिओच्या माध्यमाने करणार आहोत. 11वा अध्यायाचं पण पाणी दिलं आपल्या मुलांना तरी आपल्या मुलांची बुद्धी तीव्रतेने वाढ होते आणि आपली मुलं हुशार होतात. जिथे जातात तिथे त्यांची प्रगती होते, यश, कीर्ती, मान सन्मान वाढतो आणि भगवान शिवाचा आणि गणपती बाप्पाचा आपल्या मुलांवर आशीर्वाद प्राप्त होतो. तर गणपतीचे 21 नावं रोज त्यांना श्रवण करायला लावा. त्यांचा रूम असेल या आपल्याजवळ झोपत असतील मुलं तर आपल्या रूममध्ये तुम्ही ह्या एका वहीवर लिहून घ्या लाल पेनाने आणि झोपण्याच्या वेळेस तुम्ही त्यांना ते नावं बोलायला लावा दररोज. एका महिन्यात तर मुलांचे नावं आठवण होतील आणि तुमचे पण आठवण होतील. मी माझ्या मुलांना लहान होते खूप, 4-5 वर्षाचे, तेव्हापासून मी सवय लावली. आता तर ते खूप मोठे झाले. आता मुलगी 24 वर्षाची झाली, मुलगा 22 वर्षाचा झाला, तर ते आता त्यांना ते नित्यनियम सवय झाली. रोज रात्री झोपताना पण, उठताना पण, बाहेर घराच्या बाहेर अंघोळ केल्यानंतर जाताना पण, तर त्यांना ती सवय झाली की हे आपल्याला गणपतीचे 21 नावं घेऊनच आपल्याला बाहेर निघायचं, म्हणजे प्रत्येक कामात यश येईल आपल्याला. गणपती बाप्पाचं श्रवण पठण केल्याने कुठल्याही मंत्रांचा प्रत्येक कामात यशच येतो, सर्व विघ्नांचा नाश होतो, सर्व संकटांचा नाश होतो. तर 21 नावं कुठली आहेत तर ती आपण श्रवण करूया. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावात तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा हे माझं सेकंड चॅनल आहे, त्या चॅनलला भेट द्यावी. छोटे मोठे मंत्र, स्तोत्र, उपाय, व्रत कथा त्या चॅनलवर चालू असतात. पण रोजच्या ज्या आपल्या सेवा आहेत, ज्या रोज लागतात त्या सेवा तिकडे राहतात, तर त्या चॅनलला पण भेट द्यावी. गणपतीचे 21 नावं. 11वा अध्याय श्रवण झाल्यानंतर पाणी प्यायला द्या मुलांना, आपण घ्या. 7 दिवसात आजार बरा होतो. त्या पाण्यामध्ये शक्ती जास्त असते जागृत, त्यामुळे पाणी ग्लास नक्की ठेवा पाण्याचा. गणपतीच्या 21 नावं. श्री गणेशाय नमो नमः. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्नविनाशक, विनायक, धूम्रकेतू, बालचंद्र, गणाध्यक्ष, गजानन, गणंजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, श्रीप्रसादन, अमोघसिद्धी, अमित, मंत्र, चिंतामणी, विधी, सुमंगल, बीज, आशापूरक, वरद, शिव, कश्यपनंद, वाचसिद्धी, दंडीविनायक, दुर्वाविनायक, चंडीविनायक, देहली गणपती नमो नमः. दुर्वाविनायक, चंडीविनायक, देहली गणपती नमो नमः ह्याचे 3-4 नावं आहेत मागचे. शमीपत्र, दुर्वा, तीळ घेऊन गणपती बाप्पाच्या डोक्यावर टाकायचे. याच्याने आपल्या मुलांचा अभ्यासात एक नंबर येतो. मुलं जे अभ्यास करून जातात तेच त्यांना आठवण राहतं आणि ते पेपर एकदम चांगल्या मार्काचा लिहून येतात नाही, 101% ते पेपरमध्ये पास होतात. एवढी 100% गॅरंटी या गणपतीच्या या नावांनी. ओम गजाननाय नमा, ओम गणाय नमः, ओम एकमुखाय नमा, ओम सुमुखाय नमः. गणेश पुराण ज्यांनी ज्यांनी श्रवण केलं असेल तर खूप काही असे नावं मंत्र आहेत की त्याच्याने या नावांचा आपल्या मुलांवर खूप फरक पडतो. मुलं अभ्यासला जातात, पेपरला जातात, एक शमीपत्र गणपती बाप्पाच्या डोक्यावर चढवायचे. या तुम्ही गणपतीच्या केव्हाही गणपतीला शमीपत्र चढवलं असेल त्याचं पुण्य तुम्ही आपल्या मुलांच्या पेपरासाठी गणपती बाप्पाला पदर पसरवून मागायचं, आपलं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, ते पुण्य आपल्या मुलांच्या पेपरासाठी जमा केलेलं असेल त्याच्या पेपरसाठी मागून मुलांचे पेपर खूप चांगले जातील. मुलं घाबरणार नाहीत, त्यांना खूप टेन्शन वाटतं पेपरच्या वेळेस, तर तसं काही होणार नाही. तर हे 21 नावं बोलून तुम्ही ते पाणी त्यांना प्यायला द्या. थोडी रक्षा त्यांच्या कपाळी लावा, ग्लासमध्ये टाका आणि डोक्यावर टाका, म्हणजे मुलं अभ्यासात हुशार होतील. पेनवर जेव्हा ते पेपर लिहितील तर सरस्वती माता विराजमान होईल आणि 100% गॅरंटी की ते पेपर हमखास छान लिहून येतील. एवढ्या या नावांमध्ये ताकद आणि पावर आहे. तर आता आपण शिवलीला अमृताचा 11व्या अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. शिवलीला अमृताचा 11वा अध्याय, रुद्र अध्याय आहे हा. 11वा अध्याय जो आहे तो मराठीतला नाही, रुद्र अध्याय. अभिषेक केला आपण त्यावेळेससुद्धा हा अध्याय रुद्र अध्याय श्रवण केला म्हणजे 1000 गायी आपल्याला ब्राह्मणाला दान केल्याचे पुण्य मिळेल, सहस्र यज्ञ केल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होईल. श्री गणेशाय नमो नमः. धन्य धन्य तेची जन, ते शिवभजनी परायण, सदा शिवलीला अमृत श्रवण, अर्चन सदा सेवाचे. सूत मने शौनिकादिकांप्रती, जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिते, त्यांच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती तेची धन्य, जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्याशी वदती शक्रादी सुगरण सुरगण तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिके माझे एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32 मस्तिकाभोवती 24 सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा अस्वी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मी कारक सकळ मंत्र सुफळ देक रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणिले शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परमपावन इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशाचा नृप पावन नाभाविधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित प्रजादायक भूसर धन्य म्हणती त्याचे राजेश्वर. लाच न घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदते ऐसी लाधिजे कामिनी. सुतसभाग विद्वान गुणी विशेष सुकृत पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृत लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान सापेक्षी उदारपूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्वस्कृत प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघासी झाले नंदन. शिवभक्त उपजादाची राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मजक तारक नाम. दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ लौकिक संगे धुर्व अमंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेविविती. तव ते बाळ दोघेजण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण. भस्मचर्चिती सर्वांगी यावडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत बोलती शिवनामाजवळी सत्य. पाहणे शिवपूजा सर्वदा आश्रय करीती राव प्रधान. याशी का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसून रुद्राक्ष काढती मागुती वस्त्रे भूषण लेववती. ते सभेचे ब्राह्मणासी अर्पिते घेती मागती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत. परिते न साडती आपले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घराशी आता पराशर सवे वेष्टित ऋषीचे भार. अपर सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता जो वशिष्ठांचा नातू तत्वता साक्षर राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसची पूर्वी होते रजनीचर ते पृथु कैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जन्मेजय सर्पसत्र केले ते आस्तिके मध्येच राविले पराशरासी पुलस्त्यने प्रार्थले. मग वाचले रावणादिक विरंचीस दाटविणे क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तैवी पृथ कैवारे पराशर वादी जर्जर पै केले. ते सांगवी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिला आता कळले पाहिजे निर्धारी. ऐसे महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्र योगेंद्र तो भद्रसेनाचा कुळ गुरु निर्धार. घरा आला जाणुनी राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती षोडशोपचारी पूजती भावचित्ती विशेष समस्ता वस्त्रे भूषण देऊन राव विनवी कर जोडून म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीतो शिवाचे नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर वैराग्यशील अनुमात्र. भाषण करीती कोणासी इंद्रियभोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र गजवाजायानी समग्र आरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग दोघे कुमार आणिनी गुरुप्रती दाखविले भद्रसेन गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयाशी नाही कोठे शोधिता. यावर बोलिले शक्तिसुत म्हणे हे काय झाले शिवभक्त याची पूर्वकथा समस्त ऐका तुज सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तिचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निसीम स्वरूप ललाटी रुची पाहून कर्दप तन्मय होऊन नृत्य करी जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्नखचित याने अपार भाग्य पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा ढळत मणिमय पादुका खनचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय प्रयत्न पर्यटक राजस चंद्र रश्मिरस प्रकाश शय्या जिची अनुभव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषी खिलारे बहुत वाजी गज घरी बहुवस दासदासी अपार घरी माता साभाग्य सहोदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविते मान तिचा भोग काम इच्छून भूप सभाग्य येती घरा. वैश्या असून पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता ज्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व शिवरात्र करी नेमीस अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण असते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत कोटिलिंग करवीत श्रावण मासी अत्यादरे. ऐक भद्रसेना सावधान कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून त्याचा गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकवले कौतुक आपली जे का नित्यकार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मर्कट त्यासमोर तेची बांधिले प्रीतीने करा शिवलीलामृत पुराण श्रवण. तेही ऐकते दोघेजण सर्वेची महानंदा करी गायन नित्य करी शिवापुढे. महानंदा त्याची सोडून नित्य करावी कौतुक करून त्याच्या गळा कपाळी जाण विभूती चर्चा स्वहस्ते एवं तिच्या संगती करून त्यासही घडीतसे शिवभजन. असा तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून तो अबला तन्मय झाली तेधवा. पूजा करून स्वहस्तकी त्याशी बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याचे देखिले देखता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गाची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण येरी होऊन. आनंद घन नेम करी तयाशी पृथ्वीचे मोल हे कंकण. मीही 32 लक्षणी पद्मिन 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयाशी ते मानले सर्वाचे त्याने दिवलिंग काढिले. सूर्य प्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखून ते वेळी महानंदा तन्मय झाले. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे एरीन अवश्य म्हणून ठेविले नित्यगारी नेऊन. मग दोघे करीन शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे हाये सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव. कौतुक चरित्र दाखवी त्याच्या आज्ञे करून नित्यशाळेस लागला अग्न. जन धावो लागले चहूकडून एकची हाक झाली तीस सावध करी मदनारी. म्हणे अग्नी आला लागला उठ लवकरी ये परी उठली घाबरी तव अग्नी वाते घेतला. तैसा माझी उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुकुट मर्कट दिले सोडून गेलो पळूनी वनाप्रती. नित्यशाळा भस्मी झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावेरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेधवा माझे दिव्यलिंग हाये की जतन. महानंदा घाबरून ऐकून वक्षस्थळ घेत बुडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आधी दुसरा दिन मी आपुला देते प्राण लिंगाकारणे तुजवर. मग त्रिचरण जेतविला आकाशपंथे जाती ज्वाळा सौदागर सिद्ध झाला. समीप आला कुंडाच्या अति लाघवी उमार्ग जो भक्तजन भवभंग उडी घातली सर्वेंग ओम नमः शिवाय म्हणून. ऐसा देखता महानंदा बोलाविली सर्व ब्रह्मवृद्धा लुटवली सर्व संपदा काशसमवेत सर्वही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण संपत्ती सहित करी गृहदान. महानंदे स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्व अंगा लावून हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळमोळी. दशभुजा पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळे भक्तांत माथा जटाचा भार तृतीयनेत्र वैश्वानर शिरी झुळझुळ वाहे नीर. भयंकर महाजोगी चंद्रकळा तयाचे शिर. नीळकंठ खट्वांगधारी भस्म चर्चिले शरीरी. गजचर्म पांघुरला नेसलासी व्याघ्रांबर. गळा मनुष्यमुंडाचे हार. सर्वांग वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरच्यावरी कंदुक झेलीत तेवी दहा भुजा पसरून. अकस्मात महानंदेसी झेलून धरीत. हृदय कमली परमात्मा म्हणे जाहलो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धारून विमानी बैसावी तयाळा. माता बंधू समेत महानंदा विमानात बैसेत. दिव्य रूप पावनी त्वरित नगरासमत चालली. महानंदा पतित पावन म्हणे ऐसी माझे की माझे सर्व जग उद्धारून. आणि मग नाही काम क्रोध दुःख दंद मद मत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहून कोटी गुणे. जेथे सुरतरुचांची वने अपारे सुरभीची बहुत खिल्लारे चिंतामणीची धवल नागारे भक्ता कारणे निर्मिले जेथे गोवसना बोलती शिवदास तेथे प्राप्य होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमकथा कल्याण सुरस. पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमार दोघे निःशेष. कुक्कुट आणि मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण करी भाळी विभूती चर्चन करी. त्याशी पूर्वपुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष. 32 लक्षणी डोळस. शिवभजनी लावती बहुतास. उद्धारतील तुम्हा ते अमात्य सहित भद्रसेन. गुरुशी घाली लोटांगण. म्हणे ते इतक्याहून मी धन्य. सुकुमारी उदरी सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढती हे राज्य किती वर्षे करतील? आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एक चित्त एक एवढेच पुत्र आम्हास परम प्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज त्वत्वा. ऋषी म्हणे मी सत्य बोलीन देख. परी तुम्हास ऐकता वाटेल दुःख. हे सभा सगळीक दुःखार्णव पडेल. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपणा. तुम्ही वाटेल विषाहून विशेष ऐसी ती गोष्टे. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावया अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्ष पूर्ण झाली असता जानपा आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल. या समयासी राव ऐकला धरणीसी मूर्छा येऊन पडेल. करुणिया हाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायाशी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर ऐक ऐक सांगतो विचार. जै पंचभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हते नव्हता मायामय विकार. केवळ ब्रह्ममय साचार तेथे झाले पूर्ण जागर. अहं ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्व तेथून जाहले महातत्व. मग त्रिविध अंकार होते शिवे इच्छे करुनिया. सत्वांश निर्मिला पीत वसन रजांशे सृष्टी करता दृढेन. तमांशे रुद्र परिपूर्ण जगस्थित्यंत करिविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरवू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदशले. चहू वेदांचे सार पूर्ण. तो हा रुद्र अध्याय परमपावन. त्याहून विशेष गुह्यगान भुवनत्रयी असेना बहुत करी हा जतन. त्याहून आणिक थोर नाही साधन. हा रुद्र अध्याय शिवस्वरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जो रुद्र अध्याय ऐकती पढती श्रवण करती त्यांच्या दर्शने जीव उद्धारती. मग कमलोदय एकादती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय संपूर्ण जपे संपूर्ण त्याच्या दर्शनाने तीर्थ पावन होती. स्वर्गाचे देवसुद्धा दर्शन त्यांचे घेऊ इच्छिते. जप तप शिवार्चन ओम नमः शिवाय मंत्र याहून थोर नाही काही. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीत हिंडे लागले. मग यमे विद्या लागून पुसून अभिकृता निर्मिली दारुण. तिने कृतुकवादी भेदी लक्षून त्याशी रुदली संचरली. त्यासी मत्सर वाढवला विशेष वाटे करावा अश्विदेश. तेने जे जाऊन यमपुरीस महानरकी पडेल सदा. यम सांगे दूतांप्रती शिवदेशी ते पापपती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचणी करती. शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गण ऐसे म्हणती. त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्र अध्याय नावडे ज्याशी कुंभीपाकी घालावे त्याशी. रुद्र अनुष्ठान आयुष्याशी वृद्धी होय निर्धार. या करता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिष्यावरी अभिषेक धार धरी मृत्यू दुरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्र उदक अभिमंत्रून अभिषिचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तन पूर्ण करी. शोनी पाळा करी सप्तदिन रात्र राय धरिले दृढ चरण सद्रय होऊन बोलत. सकळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षितापासून तरी ते आश्चर्य तत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण आणिक सांगती ते बोलून आताची आणितो आरंभ. मग सहस्र विप्र बोलावून ज्याची रुद्रानुष्ठान भक्तिपूर्ण न्यास ध्यानायुक्त पाहून गुरुपासून जे आले परदार आणि परधन ज्याची वमनाहून नीच पूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट पतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ समर्थ चलून देती मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्रघट मांडून अभिमंत्रुणी स्थापिले. सुवर्णीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोष गर्जिले ब्राह्मण. अनुष्ठान दिव्य मंडले शास्त्र संख्या झाले दिवस. सातव्या दिवशी मध्याई आले चंडेशा मृत्युसमयी येता धरणीतस.
बाळ मूर्छित पडिला. एक मूर्त निश्चेष्ट चलन वलन राहिले समस्त परम. घाबरला नृपनाप गुरु देत नाभिकार. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्याशी पुसती वर्तमान वर्तिले तेची सांगत. एक काळ भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र गांधीरा रांगेसारखे. तो मज घेऊन असता चौघे पुरुष धावूनी आले तत्वा पंचवदन दशभुज त्याची सामर्थ्या. कमळ भांडी दुजी नसे तेजी दैसे गभस्ती दिगंतम संहारती भस्म अंगी व्याघ्राभ दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन त्या काळपुरुषाशी धरण करीत ताडन गेले ते. एक पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जयजयकार. ब्राह्मणाशी घाली नमस्कार आनंदाशी नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचन गडाबडा लोळे शिवनाम गर्जिते तयेवेळी देव सुमन वर्षिते. अनेक वाद्यांचे गजर डंक गर्ज अवध्यात थोर मुखदयांची महासूर मृदंगवाद्ये गर्जती. अनेक वाद्याचे गजर शिवलीलामृत गाती अपार शृंगे भुंगे कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्रना धडकती भेरी नाद माये नभोधरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे षोडश अन्य शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देतसे. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी दक्षिणता लागी भांडार मुक्त केली राजेंद्र. म्हणे आवडी तितके भरा एकसर मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे येची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठायी ठायी. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा आदी आनंद होत असता तो अद्भुत वर्तिले. वसंत येत सुगंधवनी काशीक्षेत्रावरी स्वधर्णी की श्वेतापले मृडानी रमण लिंग अर्जिचे की निर्धवाशी सापडे चिंतामणी की शुचिताधी पुढे क्षीराब्धी ये धावून तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पाठला. वाल्मिक सत्यवती नंतन औतिकपादी कथायुध रत्न हे शिष्य ज्यांचे त्रिभुवन जाण वंदे जे का सर्वाते. जो संतुष्ट कळा प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करत तळामाळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा. हे कमळ भवांड मोडून पुन्हा सृष्टी करणार मागेतून अन्याय विलोकता नयनी दंड दांडते शक्रादिक नारायण नारद देखुनी. तोची क्षण कुंडातून मृदिमंत निघे अग्नी हे दक्षिणाग्नी ग्राहवती आवनी उभे टाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानसहित भद्रसेन धावून धरती चरण ब्रह्मानंदे उचळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारदमुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अद्वैद्रष्टा तू त्रिभुवनी गमन सर्व तुझे. काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्ग येती शिवा दूत चौघे देखिला दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठान करून झाले धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ त्यावेळी शिव वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूशी पुशू लागला शिवसुत ऐकाते. तू कोणाच्या आज्ञेवरून आणीत होतास भद्रसेन नंदाचे त्याचे प्राण. त्याशी 10,000 वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चयी तो सार्वभौम होई राजा. रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघन तत्वानी कैसा आणिली होत. मग चित्रगुप्ता पुछे सूर्यनंदनाची पत्रिका पाहिली वाचून तव द्वादशी 10व्या वर्षी मृत्युचिन्ह हाये गंडांतर मृत्युकाल थोर होते. हे महत्त्वपुण्य निरसून सहज 10,000 वर्ष करावे राज्य. मग ते सूर्यनंदन महाराज स्वपराधे कष्टी बहुत. मग उभा टाकून कृतांत कर जोडून स्तवन करीत हे अपराध आपण अपर्णाधव हिमनगजमात अपराध न कळता घडला हा ऐसे नारद सांगता त्याक्षणी राय पायावरी घातली लोळणी आणिक सहस्र रुद्र करुणी मातेसह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुष्य होय तो पुरुष. हा अध्याय पडता श्रवण करता निर्दोष होई तो शिवरूप होऊन जाई. हा अध्याय श्रवण पठन करता यथाचेही झाला मुक्त त्याच्या तीर्थी बहुत तरती बहुत. असो यावरी ब्रह्मासुत अंतर्धान पाविला. आनंदमय शक्तिमय राये सद्यपद्य धन देऊन तोषविला. गुरु संपूर्ण ऋषासहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती श्रवण करती त्याचे होई आयुष्य संतती दीर्घकाल त्याशी काळ न बाधे अंती. वंदुनी नेती फिर वंदून घेऊन जाती शिवपदास कैलासाला एक फेरी मारती. दशशत कपिला गाई कपिला दान ऐकता पडता घडे श्रवण पुण्य केले असेल अभक्षण भक्षण सुरापान ब्रह्महत्या. हा अध्याय श्रवण पट्टा करतील होतील दोषमुक्त. एवं महापाप त्वता भस्म होती. हा अध्याय श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिला त्याचे महासंकटे आणि मृत्युगंड दूर होती. यावर कलयुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान याचे निर्धार. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रासी राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला त्या काळी. मग प्रधान समवेत राव जाता झाला तपोवन शिव अनुष्ठान रुद्रायणा करिता महारुद्र तोशिला. विमानाने बसून त्वरित राव प्रधान नेले मिरवीत विधोलोकी वैकुंठवास बहुत स्वच्छ करुनी राहिले. शेवटी शिवपदाशी पाहून राहिले शिवस्वरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की कल्पद्रुम संपूर्ण इच्छित फळ देणार. मृत्युंजय जप रुद्र अनुष्ठान त्यासी न बाधती ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधती सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुष्य तामस तो निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावी. त्याशी प्रसन्न वेदने वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वा त्याशी संभाषण करिता महापातक लागता. ते आपल्या गृहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. त्या जावे जीवभावे जीव जेवी सुशील हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष, जे मूर्ख बैसती त्यांच्या पंक्तीस त्याशी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो स्वभावे निश्चित अखंड पावे शिवलीलामृत. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान श्रवण पठन करती त्याशी होती नित्य रुद्र केल्याचे पुण्य. त्याच्या घरी ब्रह्मानंद प्रगटेल, महालक्ष्मी प्रकटेल. अर्पणा हृदयाबीज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगतगुरु मूळकंद अभंग न विटे कालत्रय शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तरखंडातील परिसोत सज्जन अखंड एकादश गोड हा एकादश गोड हा. श्री साम सदाशिवाय नमो नमः. ओम नमः शिवाय नमो नमः. रुद्र अध्याय संपूर्णम. जय श्री महाकाल. तर मित्रांनो, इथे रुद्र अध्याय आपला संपूर्ण झालेला आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा रुद्र अध्याय आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी एक लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब नक्की करा. तुमचं एक लाईक, एक कमेंट शिवापर्यंत नक्की पोहोचेल अशी मी भगवान शिवाला प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला समाप्ती करते. जय श्री महाकाल.